मित्रांनो, काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक नाव खूपच चर्चेत आलं आहे आणि हे नाव आहे ias pooja khedkar यांचं. पण सर्व लोकांना हा प्रश्न पडतो की हे प्रकरण शेवटी लोकांसमोर आणलं कोणी? तर हे प्रकरण लोकांसमोर आणण्याचे धाडस केलं आहे बीडमध्ये राहणाऱ्या एका तरुणाने. हा तरुण नेमका कोण आहे आणि त्याने हे प्रकरण लोकांसमोर कसं आणलंय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, काही दिवसापासून महाराष्ट्राबरोबर देश पातळीवर Pooja Khedkar प्रकरण चांगलंच गाजत आहे. खाजगी ऑडी गाडीवर अंबरलाल दिवा, भारत सरकारची पाटी आणि प्रशासनाकडे दिखावासाठी केलेल्या वेगवेगळ्या मागण्यामुळे Pooja Khedkarची देशभरात चांगली चर्चा आहे. दरम्यान Pooja Khedkar या प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे बीडच्या एका तरुणानं. 6 जुलैला Vaibhav Kokate या तरुणानं Pooja Khedkar या संदर्भात एक ट्विट केलं आणि राज्यात एकच खबर उडाली. नियम सांगते खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासन अशी पाटी लावणे हे अयोग्य आहे. मात्र पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रवेश रुजू असणाऱ्या 2022 बॅचच्या ias doctor Pooja Khedkar याने VIP number असलेल्या आपल्या खाजगी गाडीला महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लावून घेतला आहे. शिवाय या खाजगी गाडीला लाल आणि निळा दिवाही लावून घेतला आहे. ऑडी कंपनीच्या आलिशान गाडीला लोगो आणि दिवा लावून कार्यालयामध्ये येणारे हे असे मोठे अधिकारी कोण आहे याची चर्चा नेहमी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होत असते. विशेष म्हणजे या अधिकारी मॅडम त्याच्या गाडीचे दिवे दिवसासुद्धा चालू ठेवतात. या अधिकारी मॅडमचे कारनामे फक्त कारपुरतेच मर्यादित नाही, तर वरिष्ठ अधिकारी शासकीय कामासाठी मुंबईला म्हणजे मंत्रालयात गेले असताना त्यांचे अँटी चेंबर बळकावून या अधिकारी मॅडमने चक्क वरिष्ठाच्या अँटी चेंबरचे सामान बाहेर काढून टाकले आणि स्वतःचे कार्यालय थाटले. वैभवला या प्रकरणाचा सुगावा कसा लागला असा प्रश्न विचारल्यावर वैभवने सांगितले की Pooja Khedkar संदर्भात पुणे जिल्हाधिकारी सुहास दिसवे यांनी एक अहवाल शासनाकडे पाठवला होता आणि तो अहवाल मला मिळाला होता. अहवाल वाचल्यानंतर एक प्रश्नार्थी विद्यार्थी इतका मात कसा काय करू शकते असा प्रश्न मला पडला. त्यानंतर या प्रकरणाच्या मुळे जाण्याचा मी प्रयत्न केला. Pooja Khedkar हिचा शोध घेताना तिने बेकायदा अंबर दिवा ऑडी गाडीवर लावल्याचे दिसले. त्याचे फोटो मला मिळाले. फोटो पोलिसाकडे दिले असतं तर प्रशासकीय दिरंगाई झाली असती आणि हे मला माहीत होतं. त्यामुळे थेट सोशल मीडियाचा आधार घेतल्याचं Vaibhav Kokateने सांगितलं. Pooja Khedkar प्रकरणाचा पर्दाफाश करणारा Vaibhav Kokate हा नेमका कोण आहे ते पण आपण पाहून घेऊया. Vaibhav Kokate हा बीड जिल्ह्यातील रहिवासी आहे. वैभवला सामाजिक आणि राजकीय विषयावर लेखनाची आवड आहे. त्याने एका जनसंपर्क कंपनीत काम देखील केलं आहे. एक्सवर त्याचे 31,000पेक्षा अधिक फॉलोअर्स आहे. दरम्यान Vaibhav Kokateने केलेल्या ट्विटनंतर माध्यमांनी या प्रकरणाची दखल घेत सवाल उपस्थित केले. यानंतर प्रशासनाने खळबळून जागा झालं आणि त्यानंतर Khedkar कुटुंबाचे एकामागून एक प्रकरण सर्व बाहेर येऊ लागले. Pooja Khedkar विरोधात UPSCने आता गुन्हा दाखल केला आहे. दिव्यांग सर्टिफिकेट देणाऱ्या डॉक्टरवर देखील कारवाईची टांगती तलवार आहे. मानसिक रुग्णाचे सर्टिफिकेट इश्यू करणारे देखील आता टार्गेटवर आहे आणि OBC 2 किलोमीटर दाखला देणारे अधिकारी देखील आता रडारवर आहे. त्याचबरोबर बेहिशोबी संपत्ती प्रकरणी वडिलांची चौकशी सुरू आहे.
पिस्तुलाच्या शेतकऱ्यांना धमकावल्याच्या आरोपात आई अटकेत आहे. कर चुकवल्याप्रकरणी कंपनी सील करण्यात आली आहे आणि देशामध्ये सर्वात पारदर्शक आणि सर्वात मोठी परीक्षा मानल्या जाणाऱ्या UPSCच्या कारभारावर देखील आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. याच दरम्यान सर्व प्रकारची चौकशी केल्यानंतर UPSCनं Pooja Khedkar notice बजावली आहे. नोटीसमध्ये नियुक्ती का रद्द करू नये असा सवाल उपस्थित करत Pooja Khedkar यांचे उत्तर मागवले आहे. त्यामुळे Pooja Khedkar यांची नियुक्ती देखील आता धोक्यात आली आहे. या संपूर्ण प्रकाराबद्दल मित्रांनो तुमचे मत काय आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.